आणि त्यात दारू दुकानांचे परवाने वाढवणं हा अत्यंत गंभीर मुद्दा आहे लाडक्या बहिणींना पंधराशे रुपये देण्यासाठी हे बहिणींनी बहिणींनी आपल्या घरामध्ये कोणतं विष आपण आणतो पंधराशे रुपयात याचं आता चिंतन केलं पाहिजे हे सरकार जे आहे हे खूप चांगल्या मनाने पैसे देत नाही महाराष्ट्रात नव्हे तर देशामध्ये दे जो महागाईचा उच्चांक गाठलेला आहे काल राहुल गांधी मंडईत गेले तेव्हा त्यांनी पाहिलं आणि आम्हालाही समजलं पुरुषांना की जो लसूण चाळीस रुपये किलो होता तो आता चारशे रुपयावर गेला पंधराशे रुपये देता बहिणींना आणि बहीण जेव्हा थैली घेऊन मंडईत जाते तेव्हा तिची पिशवी परत रिकामी येते पंधराशे रुपयात काही मिळत नाही

राष्ट्रवादी शासन लावावं अशी तरतूद आपल्या घटनेत नाही पण मी बीडची परिस्थिती सांगतो आहे बीडमधली सामाजिक राजकीय परिस्थिती जी आहे ती अत्यंत गंभीर आहे बीडमध्ये कधी भडका उडेल लोक रस्त्यावर येतील दंगल होईल अशा प्रकारचं वातावरण आहे बीडमधल्या जनतेचा शासनावर आणि प्रशासनावर विश्वास नाही अशा प्रकारचं वातावरण आहे मुख्यमंत्र्यांनी बीडमध्ये जायला हवं गृहमंत्री आहेत ते आणि त्यांचे जे लाडके धनुभाऊ आहेत त्यांच्याबरोबर जायला हवं बीडमध्ये संतोष देशमुख यांच्या कुटुंबाचा आक्रोश जर राज्याच्या गृहमंत्र्यांना किंवा मुख्यमंत्र्यांना विचलित करत नसेल तर हे सरकार माणूस की शून्य आहे त्याच्याविषयी आमच्या मनात कोणती शंका नाही बीड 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 आणि परभणी परभणी या दोन्ही जिल्ह्यात ज्या घटना घडल्या त्याच्यावर देवेंद्र फडणवीस माननीय मुख्यमंत्री हे फक्त थातूर मातूर उत्तरं देत आहेत थातूर मातूर हा शब्द योग्य आहे सरकारचे मंत्री जात आहेत बीडला त्यांचं काय काम आहे तिथे काय आरोपी मोकाट आरोपी तुमच्या मंत्रिमंडळात बीडचा आरोपी तुमच्या मंत्रिमंडळात परभणीचा आरोपी अजूनही पोलीस खात्यात ज्यांनी कस्टडीमध्ये सोमनाथ सूर्यवंशीला आहे ते अजूनही पोलीस खातात तुम्हाला सलाम मारतात बीडमधले आरोपी हे तुमच्या मंत्रिमंडळात आणि मंत्री जाऊन बीडमध्ये नौटंकी करत आहेत हा का महाराष्ट्राचा जनतेला मूर्ख समजता का होता देखे जी एक महान नेता थे अटलजी दुसरे नेहरू के रूप में हम पहचानते इस देश को एकता अखंडता रखने के लिए अटल जी का योगदान बहुत बड़ा रहा अटल जी को राजधर्म का पालन जो प्रधानमंत्री थे तो राजधर्म का पालन कैसा करना चाहिए यह हमने अटल जी के साथ काम किया है तो हमने ये सब कुछ देखा है जब तक अटल जी थे जब तक अडवाणी जी थे तो भारतीय जनता पार्टी और शिवसेना का अलायंस बहुत मजबूत रहा हिंदुदय सम्राट बाला साहब ठाकरे और अटल जी के संबंध बहुत मधुर रहे पंडित नेहरू ने अटल जी को हमेशा मार्गदर्शन किया है और अटल जी पंडित नेहरू का देश के निर्माण में योगदान बहुत मानते थे हम सब अटल जी को दूसरा नेहरू के रूप में देखते थे जो लोग आज नेहरू के ऊपर गाली गलोज करते हैं खिचड़ उछालते हैं उनको अटल जी और नेहरू जी के संबंध के बारे में संशोधन करना चाहिए रिसर्च करना चाहिए दोनों में क्या रिश्ते थे युवा अटल जी और बुजुर्ग अनुभवी पंडित नेहरू जी आज भी हमें अटल जी की याद आती है जब जब राजधर्म खतरे में आता है या आया है तब तो हमें अटल जी की याद आती है आज भी आएगी चुनाव में क्या दो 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 है, वो अकेले कहाँ? हाँ आप कौन सा चुनाव तो करें चुनाव चुनाव की घोषणा होने तो पता चलेगा आपको सब लेकिन हम चुनाव की तैयारी हमने शुरू कर दी दीड में जिस तरीके ऐसी अमित शाह का वीडियो एडिट कर कोई एडिट नहीं किया है ये एडिट करने का जो धंधा है ना ये बीजेपी का आई टी सिर का है ये टेक्नोलॉजी हमारे पास नहीं है भाई ये क्या एडिट करना वगैरह सब है ना ये इस देश को बीजेपी भी की देन है हमारी नहीं ये किसी की बदनामी करना झूठे मुकदमे दायर करना अपने विरोधियों को जेल में ठूसना ये आपकी देन है इस देश को हमें उस बारे में कोई जानकारी नहीं है और हमारे पास ना उनकी कोई टेक्नोलॉजी है ये सब एडिट क्रेडिट सब आपका है आप करते रहिए कोई फर्क नहीं पड़ता बंगला सुर्खियों दो हजार पच्चीस का दो, दो हजार पच्चीस को अभी तक दिन बाकी है। को थर्टी जयंती को बताऊं अटल बिहारी वाजपेयी हे दुसरे नेहरू होते आणि अटलजी हे नेहरूंचे भक्त होते जरी आज सध्याचं भाजपचं नेतृत्व हे पंडित नेहरूंवरती रोज चिकलफिक करत असलं तरी अटलजींची ओळख राजकारणातली हे दुसरे नेहरू <coughs> yes, yes. काँग्रेसच्या बाहेरचे विरोधी पक्षांचे yes. आणि स्वतः नेहरू यांनी अटलजींना त्यांची धडाडी त्यांचं भाषण कौशल्य त्यांचं भाषेवरचं प्रभुत्व त्यांच्यातला सगळ्यांना एकत्र घेऊन जाण्याचं त्यांचं नेतृत्व पाहून नेहरूजींनी त्यांना सातत्यानं आशीर्वाद आणि मार्गदर्शन दिलं राजधर्माचं पालन कसं करावं हे हा देश सगळ्यांचा आहे असं मानणारे ते होते आणि जोपर्यंत अटलजी यांच्याकडे भाजपचं नेतृत्व होतं तोपर्यंत भाजप हा सर्व समावेशक होता आणि तोपर्यंत भाजपला देश एक आणि अखंड ठेवायचा याच्याविषयी लोकांच्या मनामध्ये विश्वास होता दुर्देवानं अटलजी गेले आणि त्यांच्याबरोबर त्यांची ती भूमिकाही संपली अटलजी यांना बाळासाहेब ठाकरे फार मानत होते भारतीय जनता पक्ष आणि शिवसेनेची जी युती झाली त्या काळामध्ये हिंदुत्वाच्या मुद्द्यावर त्यातले प्रमुख शिल्पकार अटल बिहारी वाजपेयी होते आणि अटलजींचा शब्द जो होता हा बाळासाहेबांसाठी फार महत्वाचा ठरत होता किंवा बाळासाहेबांचा शब्द अटलजी मानत होते श्री अटलजी जरी आपल्यात आत नसले तरी आम्हाला आम्ही आणि आम्ही भाजपबरोबर नसलो तरी आम्हाला अटलजींचं स्मरण कायम होतं त्याचबरोबर लाडकी बहिणीचं मोठ्या योजनांच्यामुळं साच्यावर दोन लाख कोटी रुपयांचं तूट निर्माण झाले आहे आणि आता हे तूट बनवण्यासाठी कालची अजित पवारांनी बैठक त्यामध्ये असं म्हटलं की दहाची दुकानचे प्रवाह ते वाढवून गरजेचं आहे त्यामुळं तूर वाढत नाही लाडक्या बहिणींना दीड हजार रुपये देण्यासाठी ते लाडका बहिणींचे भाऊ आणि नवरे त्यांना दारुडे करणार आहेत दारुप्या पंधराशे रुपयासाठी संपूर्ण महाराष्ट्रात दारुडा करण्याचं जर योजना असेल तर ते अत्यंत गंभीर आहे दारूचं दुकान वाढवणार त्यानंतर मी ऐकलं की ड्राय डे कमी करणार जे काही दिवस हॉटेल मधून रेस्टॉरंट मधून दारू विक्रीवरती बंदी असते तर ती बंदी कमी करतायत त्यानंतर शॉप्स आणि मॉलमधून सुद्धा दारू विक्री करण्यासंदर्भात काही प्रपोजल आलेलं आहे किंवा घरपोच दारू काही राज्यात आहे त्या संदर्भात का एक काही करून लाडक्या बहिणींना पंधराशे देण्यासाठी घराघरात दारू पोचवा असं एक नवीन विजन यांचं दिसतं आहे म्हणजे बहिणींना पंधराशे रुपये द्यायचे आणि त्याबदल्यात बहिणींच्या घरामध्ये बेवडे दारुडे निर्माण करायचे नवरे भाऊ मुलं हां अशी योजना पैसे कमवण्याची दिसते आणि ही अत्यंत गंभीर आहे महाराष्ट्राच्या प्रतिमेला कलंक लावणार आहे अजित पवारांसारखा नेता हा विचार करत असेल अजित पवारांसारखा नेता याबाबतीत महसूल वाढवण्यासाठी तर ते राज्याचं दुर्दैव म्हणाला पाहिजे जर खरोखर त्याचा विचार करत असेल तर त्यांनी यशवंतराव चव्हाण हा महाराष्ट्र शाहू फुले आंबेडकरांचे वगैरे जे नेहमी म्हणत असतात ना आणि त्यांच्या होर्डिंग्सवर त्यांच्या कार्यक्रमात शाहू फुले आंबेडकरांचे जे फोटो लावतात ते लावणं बंद केलं पाहिजे भविष्यात ते अशी योजना बंदही करू शकतात मी तुम्हाला आत्ता सांगतो लाखो हजारो कोटींचं ओझं घेऊन आणि त्यात परत भ्रष्टाचाराची लुटमार सुरूच आहे राज्य चालवणं सोपं नाहीये म्हणजे निवडणुकीच्या आधी कोणते निकष न लावता तुम्ही पैसे वाटलेत मतांसाठी आणि आता निवडणुका जिंकल्यावर तुम्ही निकष लावताय हा आणि त्यात दारू दुकानांचे परवाने वाढवणं हा अत्यंत गंभीर मुद्दा आहे लाडका बहिणींना पंधराशे रुपये देण्यासाठी हे बहिणींनी बहिणींनी आपल्या घरामध्ये कोणतं विष आपण आणतो पंधराशे रुपयात याचं आता चिंतन केलं पाहिजे हे सरकार जे आहे हे खूप चांगल्या मनाने पैसे देत नाही महाराष्ट्रात नव्हे तर देशामध्ये जो महागाईचा उच्चांक गाठलेला आहे काल राहुल गांधी मंडईत गेले तेव्हा त्यांनी पाहिलं आणि आम्हालाही समजलं पुरुषांना की जो लसूण चाळीस रुपये किलो होता तो आता चारशे रुपयावर गेला पंधराशे रुपये देता बहिणींना आणि बहीण जेव्हा थैली घेऊन मंडईत जाते तिची पेशवी परत रिकामी रुपयात काही मिळत नाही परिस्थिती अशी आहे की त्या एका जिल्ह्यामध्ये राष्ट्रपती शासन लावावं अशी परिस्थिती अशी तरतूद आपल्या घटनेत नाही की एका जिल्ह्यामध्ये राष्ट्रवादी शासन लावावं अशी तरतूद आपल्या घटनेत नाही पण मी बीडची परिस्थिती सांगतो आहे बीडमधली सामाजिक राजकीय परिस्थिती जी आहे ती अत्यंत गंभीर आहे बीडमध्ये कधी भडका उडेल लोक रस्त्यावर येतील दंगल होईल अशा प्रकारचं वातावरण आहे बीडमधल्या जनतेचा शासनावर आणि प्रशासनावर विश्वास नाही अशा प्रकारचं वातावरण आहे मुख्यमंत्र्यांनी बीडमध्ये जायला हवं गृहमंत्री आहेत ते आणि त्यांचे जे लाडके धनुभाऊ आहेत त्यांच्याबरोबर जायला हवं बीडमध्ये संतोष देशमुख यांच्या कुटुंबाचा आक्रोश जर राज्याच्या गृहमंत्र्यांना मुख्यमंत्र्यांना विचलित करत नसेल तर हे सरकार माणूस की शून्य आहे त्याच्याविषयी आमच्या मनात कोणती शंका नाही बीड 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 आणि परभणी परभणी या दोन्ही जिल्ह्यात ज्या घटना घडल्या त्याच्यावर देवेंद्र फडणवीस माननीय मुख्यमंत्री हे फक्त थातूर मातूर उत्तर देत आहे थातूर मातूर हा शब्द योग्य आहे सरकारचे मंत्री जात आहेत बीडला त्यांचं काय काम आहे तिथे काय आरोपी मोकाट आरोपी तुमच्या मंत्रिमंडळात बीडचा आरोपी तुमच्या मंत्रिमंडळात परभणीचा आरोपी अजूनही पोलीस खात्यात ज्यांनी कस्टडीमध्ये सोमनाथ सूर्यवंशीला आहे ते अजूनही पोलीस खातात तुम्हाला सलाम मारतात बीडमधले आरोपी हे तुमच्या मंत्रिमंडळात आणि मंत्री जाऊन बीडमध्ये नौटंकी करत आहेत हा का महाराष्ट्राचा जनतेला मूर्ख समजतात का होता देखे जी एक महान नेता थे अटलजी दुसरे नेहरू के रूप में हम पहचानते इस देश को एकता अखंडता रखने के लिए अटल जी का योगदान बहुत बड़ा रहा अटल जी को राजधर्म का पालन जब प्रधानमंत्री थे तो राजधर्म का पालन कैसा करना चाहिए यह हमने अटल जी के साथ काम किया है तो हमने ये सब कुछ देखा है जब तक अटल जी थे जब तक अडवाणी जी थे तो भारतीय जनता पार्टी और शिवसेना का अलायंस बहुत मजबूत रहा इंद्र उदय सम्राट बाला साहब ठाकरे और अटल जी के संबंध बहुत मधुर रहे पंडित नेहरू ने अटल जी को हमेशा मार्गदर्शन किया है और अटल जी पंडित नेहरू का देश के निर्माण में योगदान बहुत मानते थे हम सब अटल जी को दूसरा नेहरू के रूप में देखते थे जो लोग आज नेहरू के ऊपर गाली गलोच करते हैं खिचड़ उछालते हैं उनको अटल जी और नेहरू जी के संबंध के बारे में संशोधन करना चाहिए रिसर्च करना चाहिए दोनों में क्या रिश्ते थे युवा अटल जी और बुजुर्ग अनुभवी पंडित नेहरू जी आज भी हमें अटल जी की याद आती है जब जब राजधर्म खतरे में आता है या आया है तब तो हमें अटल जी की याद आती है आज भी आएगी आनंद चुनाव में क्या जो पार्टी है वो अकेले चुनाव या तो हाँ आप कौन सा चुनाव, चुनाव करेंगे? चुनाव चुनाव की घोषणा होने तो पता चलेगा आपको सब लेकिन हम चुनाव की तैयारी हमने शुरू कर दी शिवसेना जिस तरीके से गृह मंत्री अमित शाह का वीडियो एडिट करके कोई एडिट नहीं किया है ये एडिट करने का जो धंधा है ना ये बीजेपी का आई टी सिर का है ये टेक्नोलॉजी हमारे पास नहीं है भाई ये क्या एडिट करना वगैरह सब है ना ये इस देश को बीजेपी भी की देन है हमारी नहीं ये किसी की बदनामी करना झूठे मुकदमे दायर करना अपने विरोधियों को जेल में ठूसना यह आपकी देन है इस देश को हमें उस बारे में कोई जानकारी नहीं है और हमारे पास ना उनकी कोई टेक्नोलॉजी है ये सब एडिट क्रेडिट सब आपका है आप करते रहिए कोई फर्क नहीं पड़ता

दुसरे नेहरू होते आणि अटलजी हे नेहरूंचे भक्त होते जरी आज सध्याच भाजपचं नेतृत्व हे पंडित नेहरूंवरती रोज चिकलफिक करत असलं तरी अटलजींची ओळख राजकारणात हे दुसरे नेहरू <coughs> yes, yes. काँग्रेसच्या बाहेरचे विरोधी पक्षांचे आणि स्वतः नेहरू यांनी अटलजींना त्यांची धडाडी त्यांचं भाषण कौशल्य त्यांचं भाषेवरचं प्रभुत्व त्यांच्यातला सगळ्यांना एकत्र घेऊन जाण्याचं त्यांचं नेतृत्व पाहून नेहरूजींनी त्यांना सातत्यानं आशीर्वाद आणि मार्गदर्शन दिलं राजधर्माचं पालन कसं करावं हे अटलजीकडून शिकण्यासारखं प्रखर असताना सुद्धा हा देश सगळ्यांचा आहे असं <coughs> मानणारे ते होते आणि जोपर्यंत अटलजी यांच्याकडे भाजपचं नेतृत्व होतं तोपर्यंत भाजप हा सर्व समावेशक होता आणि तोपर्यंत भाजपला देश एक आणि अखंड ठेवायचा याच्याविषयी लोकांच्या मनामध्ये विश्वास होता दुर्दैवानं अटलजी गेले आणि त्यांच्याबरोबर त्यांची ती भूमिकाही संपली अटलजी यांना बाळासाहेब ठाकरे फार मानत होते भारतीय जनता पक्ष आणि शिवसेनेची जी युती झाली त्या काळामध्ये हिंदुत्वाच्या मुद्द्यावर त्यातले प्रमुख शिल्पकार अटल बिहारी वाजपेयी होते आणि अटलजींचा शब्द जो होता हा बाळासाहेबांसाठी फार महत्वाचा ठरत होता किंवा बाळासाहेबांचा शब्द अटलजी मानला असे अटलजी जरी आपल्यात आज नसले तरी आम्हाला आम्ही आणि आम्ही भाजपबरोबर नसलो तरी आम्हाला अटल जींचा स्मरण कायम होतं त्याच्या लाडकी मोठ्या योजनाच्यामुळं साध्यावर दोन लाख कोटी रुपयांचं तूट निर्माण झाले आणि आता हे तूट बांधण्यासाठी कालची भाजप पवारांनी बैठक घेतली त्यामध्ये असं म्हटलं की दहा लक्षे दुकानचे प्रवाह नाही हे वाढवणं गरजेचं आहे नाही लाडक्या बहिणींना दीड हजार रुपये देण्यासाठी ते लाडका बहिणींचे भाऊ आणि नवरे यांना दारुडे करणार आहेत दारुपया पंधराशे संपूर्ण महाराष्ट्रात दारुडा करण्याचं जर योजना असेल तर ते अत्यंत गंभीर आहे दारूचं दुकान वाढवणार त्यानंतर मी ऐकले की ड्राय डे कमी करणार जे काही दिवस हॉटेल मधून रेस्टॉरंट मधून दारू विक्रीवरती बंदी असते तर ती बंदी कमी करतायत त्यानंतर शॉप्स आणि मॉलमधून हो सुद्धा दारू विक्री करण्यासंदर्भात काही एक प्रपोजल आलेलं आहे किंवा घरपोच दारू काही राज्यात आहे त्या संदर्भात एक काही करून लाडक्या बहिणींना पंधराशे देण्यासाठी घराघरात दारू पोचवा असं एक नवीन विजन यांचं दिसतं आहे म्हणजे बहिणींना पंधराशे रुपये द्यायचे आणि त्या बदल्यात बहिणींच्या घरामध्ये बेवडे दारुडे निर्माण करायचे नवरे भाऊ मुलं हां अशी योजना पैसे कमवण्याची दिसते आणि ही अत्यंत गंभीर आहे महाराष्ट्राच्या प्रतिमेला कलंक लावणार आहे अजित पवारांसारखा नेता हा विचार करत असेल अजित पवारांसारखा नेता याबाबतीत महसूल वाढवण्यासाठी तर ते राज्याचं दुर्दैव म्हणाला पाहिजे जर खरोखर त्याचा विचार करत असेल तर त्यांनी यशवंतराव चव्हाण हा महाराष्ट्र शाहू फुले आंबेडकरांच्या वगैरे जे नेहमी म्हणत असतात ना आणि त्यांच्या होर्डिंग्सवर त्यांच्या कार्यक्रमात शाहू फुले आंबेडकरांचे जे फोटो लावतात ते लावणं बंद केलं पाहिजे भविष्यात ते अशी योजना बंदही करू शकतात मी तुम्हाला आत्ता सांगतो लाखो हजारो कोटींचं ओझं घेऊन आणि त्यात परत भ्रष्टाचाराची लुटमार सुरूच आहे हे राज्य चालवणं सोपं नाही आहे म्हणजे निवडणुकीच्या आधी कोणते निकष न लावता तुम्ही पैसे वाटलेत मतांसाठी आणि आता निवडणुका जिंकल्यावर तुम्ही निकष लावताय हां आणि त्यात दारू दुकानांचे परवाने वाढवणं हा अत्यंत गंभीर मुद्दा आहे लाडका बहिणींना पंधराशे रुपये देण्यासाठी हे बहिणींनी बहिणींनी आपल्या घरामध्ये कोणतं विष आपण आणतो पंधराशे रुपयात याचं आता चिंतन केलं पाहिजे हे सरकार जे आहे हे खूप चांगल्या मनानं पैसे देत नाही महाराष्ट्रात नव्हे तर देशामध्ये जो महागाईचा उच्चांक गाठलेला आहे काल राहुल गांधी मंडईत गेले तेव्हा त्यांनी पाहिलं आणि आम्हालाही समजलं पुरुषांना की जो लसूण चाळीस रुपये किलो होता तो आता चारशे रुपयावर गेला पंधराशे रुपये देता बहिणींना आणि बहीण जेव्हा थैली घेऊन मंडईत जाते किंवा तिची पिशवी परत रिकामी पंधराशे रुपयात काही मिळत नाही बोलिये बीडची परिस्थिती अशी आहे की त्या एका जिल्ह्यामध्ये राष्ट्रपती शासन लावावं अशी परिस्थिती आहे अशी तरतूद आपल्या घटनेत नाही की एका जिल्ह्यामध्ये राष्ट्रवादी शासन लावावं अशी तरतूद आपल्या घटनेत नाही पण मी बीडची परिस्थिती सांगतो आहे बीडमधली सामाजिक राजकीय परिस्थिती जी आहे ती अत्यंत गंभीर आहे बीडमध्ये कधी भडका उडेल लोक रस्त्यावर येतील दंगल होईल अशा प्रकारचं वातावरण आहे बीडमधल्या जनतेचा शासनावर आणि प्रशासनावर विश्वास नाही अशा प्रकारचं वातावरण आहे मुख्यमंत्र्यांनी बीडमध्ये जायला हवं गृहमंत्री आहेत ते आणि त्यांचे जे लाडके धनुभाऊ आहेत त्यांच्याबरोबर जायला हवं बीडमध्ये संतोष देशमुख यांच्या कुटुंबाचा आक्रोश जर राज्याच्या गृहमंत्र्यांना किंवा मुख्यमंत्र्यांना विचलित करत नसेल तर हे सरकार माणूस की शून्य आहे त्याच्याविषयी आमच्या मनात कोणती शंका नाही बीड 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 आणि परभणी परभणी या दोन्ही जिल्ह्यात ज्या घटना घडल्या त्याच्यावर देवेंद्र देवें फडणवीस माननीय मुख्यमंत्री हे फक्त थातूर मातूर उत्तरं देत आहेत थातूर मातूर हा शब्द योग्य आहे सरकारचे मंत्री जात आहेत बीडला त्यांचं काय काम आहे तिथे काय आरोपी मोकाट आरोपी तुमच्या मंत्रिमंडळात बीडचा आरोपी तुमच्या मंत्रिमंडळात परभणीचा आरोपी अजूनही पोलीस खात्यात ज्यांनी कस्टडीमध्ये सोमनाथ सूर्यवंशीला मारले आहे ते अजूनही पोलीस खातात तुम्हाला सलाम मारतात बीडमधले आरोपी हे तुमच्या मंत्रिमंडळात आणि मंत्री जाऊन बीडमध्ये नोटंकी करत आहेत हा का महाराष्ट्राच्या जनतेला मूर्ख समजता का होता देखे अटलजी एक महान नेता थे अटलजी दुसरे नेहरू के रूप में हम पहचानते इस देश को एकता अखंडता रखने के लिए अटल जी का योगदान बहुत बड़ा रहा अटल जी को राजधर्म का पालन जब प्रधानमंत्री थे तो राजधर्म का पालन कैसा करना चाहिए यह हमने अटल जी के साथ काम किया है तो हमने ये सब कुछ देखा है जब तक अटल जी थे जब तक अडवाणी जी थे तो भारतीय जनता पार्टी और शिवसेना का अलायंस बहुत मजबूत रहा सम्राट साहब ठाकरे और अटल जी के संबंध बहुत मधुर रहे पंडित नेहरू ने अटल जी को हमेशा मार्गदर्शन किया है और अटल जी पंडित नेहरू का देश के निर्माण में योगदान बहुत मानते थे हम सब अटल जी को दूसरा नेहरू के रूप में देखते थे जो लोग आज नेहरू के ऊपर गाली गलोच करते हैं खिचड़ उछालते हैं उनको अटल जी और नेहरू जी के संबंध के बारे में संशोधन करना चाहिए रिसर्च करना चाहिए दोनों में क्या रिश्ते थे युवा अटल जी और बुजुर्ग अनुभवी पंडित नेहरू जी आज भी हमें अटल जी की याद आती है जब जब राजधर्म खतरे में आता है या आया है तब तो हमें अटॉर्नी की याद आती है, आज भी आएगी। आने में चुनाव में शायद शूटिंग वहाँ जो बिटिंग वहाँ पाती है, वो अकेले लड़की चुनाव या फिर तो कहाँ आप कौन सा चुनाव करेंगे? तो चुनाव, चुनाव, चुनाव की घोषणा होने तो पता चलेगा आपको सब लेकिन हम चुनाव की तैयारी हमने शुरू कर दी दीवसेना जिस तरीके से गृह मंत्री अमित शाह का वीडियो एडिट कर कोई एडिट नहीं किया है ये एडिट करने का जो धंधा है ना ये बीजेपी का आई टी सीर का है ये टेक्नोलॉजी हमारे पास नहीं है भाई ये क्या एडिट करना वगैरह सब है ना ये इस देश को बीजेपी भी की देन है हमारी नहीं ये किसी की बदनामी करना झूठे मुकदमे दायर करना अपने विरोधियों को जेल में ठूसना ये आपकी देन है इस देश को हमें उस बारे में कोई जानकारी नहीं है और हमारे पास ना उनकी कोई टेक्नोलॉजी है ये सब एडिट क्रेडिट सब आपका है आप करते रहिए कोई फर्क नहीं पड़ता बंगला सुर्खियों दो हजार 2025 का दो हजार पच्चीस को अभी तक छह दिन बाकी है थर्टी फर्स्ट को बताऊपेयी साजिश कैसा अटल बिहारी वाजपेयी दुसरे नेहरू होते आणि अटलजी हे नेहरूंचे भक्त होते जरी आज सध्याच भाजपचं नेतृत्व हे पंडित नेहरूंवरती रोज चिकलफिक करत असलं तरी अटलजींची ओळख राजकारणात हे दुसरे नेहरू <clears throat>